मुस्लिम धर्मियांचे श्रद्धास्थान असलेले मोहम्मद पैगंबर यांच्याबाबत रामगिरी महाराज यांनी वादग्रस्त विधान केले होते. रामगिरी महाराजांच्या विरोधात ऑल इंडिया मजलिस ए इत्तिहाद उल मुस्लिमीन पक्षातर्फे मोठा भव्य मोर्चा आणि तिरंगा रॅली काढण्यात आली होती. महाराष्ट्र राज्याचे A I M I M प्रमुख इम्तियाज जलील यांनी राज्यातील सर्व मुस्लिम बांधवांना तेवीस सप्टेंबर रोजी मुंबईत दाखल होऊन तिरंगा रॅलीत सहभागी होऊन रामगिरींचा विरोध करण्याचे आवाहन केले होते. सोलापूर शहर आणि जिल्हा प्रमुख फारूक शाब्दी यांनी सोलापुरातील तमाम मुस्लिम बांधवांना आवाहन केले होते. फारूक शाब्दींच्या आवाहनाला भरघोस पाठिंबा देत सोलापुरातील मुस्लिम बांधव रामगिरी महाराजांच्या विरोधात असलेल्या मोर्चा आणि तिरंगा रॅलीत सहभागी झाले होते. सोलापुरातून शेकडो वाहनांचा ताफा, हजारो कार्यकर्ते आणि मुस्लिम बांधव सोबत घेऊन फारूक शाब्दी औरंगाबाद येथे गेले. औरंगाबादहून हजारो वाहने मुंबईकडे तिरंगा रॅली घेऊन मुंबईला जाऊन आली. मुंबईच्या वेशीवरच पोलीस प्रशासनाने गुडघे टेकले आणि इम्तियाज जलील व फारूक शाब्दी यांना रामगिरी महाराजांना अटक करून कारवाई करण्याचे आश्वासन दिले. आठ दिवसात कारवाई न झाल्यास A I M I M राज्यभर जेलभरो आंदोलन करणार असल्याचा इशारा दिला. फारूक शाब्दींच्या आवाहनाला सोलापूरकरांनी मोठा प्रतिसाद दिला. हजारो कार्यकर्ते मुंबईला जाण्यासाठी तिरंगा रॅलीत सहभागी झाले होते. तिरंगा रॅलीत सहभागी झालेल्या बांधवांचे फारूक शाब्दी यांनी मनपूर्वक आभार व्यक्त केले.